डॉक्टर अन्सारींवरचे आरोप फोल, ग्रामस्थ व कर्मचारी वर्गाचा ठाम पवित्रा, आमचे डॉक्टर निर्दोष. भंडारा जिल्ह्यातील लाखणी तालुक्यातील मुरमाडी तुपकर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अन्सारी यांच्यावर व्हायरल झालेल्या कथित व्हिडिओनंतर खळबळ उडालेली होती. मात्र गावकरी, महिला, ग्रामपंचायत प्रतिनिधी तसेच स्वतः हॉस्पिटलमधील कर्मचारी आता ठामपणे डॉक्टरांच्या पाठीशी उभे ठाकले. तब्बल एकशे सोळा नागरिक, आशा वर्कर व ग्रामपंचायत प्रतिनिधी यांनी प्रशासनाला निवेदन सादर करत स्पष्ट शब्दात सांगितलं, डॉक्टर अन्सारींवरचे आरोप निराधार आहेत. त्यांनी ग्रामीण भागात दिवसरात्र सेवा दिली आहे. त्यांचं निलंबन झालं तर गावातील रुग्णांवर अन्याय होईल. कर्मचारी वर्गाचा पवित्रा, आम्ही रोज त्यांच्यासोबत काम करतो, त्यांनी कधीही गैरवर्तन केलं नाही. उलट रुग्णसेवा हीच त्यांची प्राथमिकता आहे. खोट्या अफवांमुळे त्यांचं नाव खराब करणं योग्य नाही. महिलांचा ठाम आधार, आम्ही उपचारासाठी गेलो होतो तेव्हा कधीही वाईट वर्तन केलं नाही. ते जबाबदार आणि नम्र डॉक्टर आहेत. गावकऱ्यांचं समर्थन आणि सरपंचांची मागणी. बहुतांश ग्रामस्थ व कर्मचारी डॉक्टर अन्सारींच्या समर्थनार्थ उभे आहेत. मात्र काही सरपंच व ग्रामस्थ निलंबनाची मागणी करतात. प्रशासनापुढे पेच, आरोपांवर कारवाई करायची की गावकरी आणि कर्मचारी यांचा विश्वास टिकवायचा हा मोठा प्रश्न प्रशासनासमोर आहे. आमच्या चॅनेलच्या प्रतिनिधींशी बोलताना नागरिक म्हणाले, राजकारण करून डॉक्टर अन्सारींचं नाव खराब होत आहे. आमच्यासाठी ते केवळ डॉक्टर नाहीत तर खरे जीवनदाता आहेत. खोट्या व्हिडिओवरून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही.
तो तेव्हा ते आम्हाला हा डॉक्टर इंजेक्शन दे, कोणते औषधी पाणी दे.
हां बोला, आता बोला.
मी कनाळ गाव गावात जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा तेव्हा आम्हाला तो इंजेक्शन दे, औषधी पाणी दे, हं? आम्हाला वापिस नव्हता पाठवत.
हा डॉक्टर पाहिजे नाही तर काय आम्हाला? आम्ही केवढे पैसा राहिला नाही राहिला. आम्ही गरीब माणसं आहोत. आम्ही जेवढे बनले तेवढे देणार आहे. आम्हाला हा डॉक्टर आम्हाला पाहिजे. चेक चांगला करते, औषधी चांगली देते.
दुसरा डॉक्टर नाही पाहिजे आम्हाला.
कोटी भंडाऱ्याले, लाखनीले जावं लागते.
मग आम्ही जाऊ शकतो का?
कोटी जाऊन आम्ही
कोण्या वेळेस नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत डॉक्टर हजर नाही राहते ती.
आजपर्यंत आम्हाला अर्धाल्या बाटला देत होता खोकल्याच्या, आणि आता कधी बाटल देते?
वापस पाठवते.
वापस पाठवते.
हा डॉक्टर पाहिजे नाही तर काय?
वापस करायचा डॉक्टर, मग तो डॉक्टर पाहिजे आम्हाला.
हे नुसती नेतेगिरी करायला पाहिजे त्याला, ना ते डॉक्टराचे खाली करायला पाहिजे त्याला.
सोया कायसाठी देऊ आम्ही?
याच्यासाठी
त्यासाठी सोया देऊ आम्हाला. का आम्हाला हाच डॉक्टर पाहिजे, आम्हाला दुसरा डॉक्टर नाही पाहिजे.
जेवढ्या सोया केल्या तेवढ्या आमच्या खऱ्याच आहेत, आमच्या खोट्या नाही आहे.
खोट्या नाही आहे.
तेवढ्या आम्ही त्या- त्यासाठी आम्हाला हा डॉक्टर पाहिजे म्हणून आम्ही सोया दिला.
ते धगाचे डॉक्टर नाही, औषध पाणी नाही देत.
चांगला नाही आहे, मग जनतासाठी चांगला आहे.
ते एका सरपंच डॉक्टर चांगला नसेल ते घेते का दवाखान्यात? तर पाहून टाकतील ती ना.
मग राजनीती फक्त राजनीती पुरती ते आहे.
म्हणून आम्ही सगळ्या
झाला एकही डॉक्टरनं हार्ट चेक हार्ट चेक नाही केलं आजपर्यंत. नव्हती का मशीन? हा डॉक्टरनच कशी काढली? चांगला डॉक्टर आहे म्हणूनच मशीन काढून लोकांचा हार्ट चेक करत होता ना.
ठीक.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रशांत ओके, नागपूर विभाग.